Ramakrishna Hari. हे संगारेड्डी जातीचे सीताफळाचे रोप आहे. द्राक्षबागेच्या खालच्या बाजूला एक सहा गुंठ रान आहे. त्या सहा गुंठ रानामध्ये हे एकशे वीस झाडं बसलेले आहेत आपले. तर हे सुद्धा एन एम के गोल्डनच्या टाईपमध्येच ह्याला वाढवायचा आमचा प्रयत्न चालू आहे. बघूया म्हणून ह्यातमध्ये एक व्हरायटीमध्ये चेंज झाल्यानंतर किंवा आहे हा आपल्या गावठी टाईपमध्येच हे संगारेड्डीमध्ये आहे, संगारेड्डी आहे. त्याचा त्या पद्धतीनं म्हणजे एन एम के गोल्डनला आपण ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट देतो आहे त्यालाही त्या पद्धतीने देतो आहे. ह्यामधील अंतर नऊ बाय सहा ठेवलेलं आहे. आणि झाडाची वाढ बघा, एक महिना बरोबर झालेला आहे. एक महिन्यामध्ये ह्याबरोबर ह्याला फुटवे पण बघा कसे आलेले आहेत. जसे त्यालाही ट्रीटमेंट आहे तीच ह्याला ट्रीटमेंट देतो आहे. हे बघा झाड बघा कसं. आणि आज आपण त्याचा मुहूर्त करून आज छाटणी करून घेतोय. तर दाखवण्याचं कारण म्हणजे कसं की जसे एन एम के गोल्डन ही जात नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीला येते, तर त्या पद्धतीनंच ह्या ह्या झाडाची जर छाटणी छाटणी साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये जर घेतली तर एप्रिल महिन्यामध्ये जर घेऊन ह्याला जर श्रावण महिन्यामध्ये जर हे झाड आणलं तर श्रावण महिन्यामध्ये चांगला रेट मिळू शकेल. त्या पद्धतीनं आपण जर ह्याला जर केलं तर रेटही चांगला मिळेल. आणि ह्या एकशे वीस झाडं आहेत माझी, एकशे वीस झाडामध्ये बऱ्यापैकी खर्च वजा जाऊन एक लाख रुपयाच्या आसपास गणित बसेल असं आमचं हे आहे. तर ट्रायल बेसवर हा प्लॉट केलेला आहे. बघूया ते करून बघू. म्हणजे समोर आता प्रात्यक्षिक चालूच आहे. ज्या वेळेला ह्याचा माल येईल त्यावेळी हा व्हिडिओ परत तुम्हाला करून आणि यूट्यूबवर लो लोड केला जाईल. म्हणजे आधी केले आणि मग सांगितले, तुकारामाच्या उक्तीप्रमाणेच हा मी प्लॉट तयार करतोय. म्हणजे सांगायचं एक आणि करून दाखवायचं एक. आपण काही केलंच नाही, दुसऱ्याचं बघितलं आणि सांगितलं, अशा पद्धतीने हे नाही आहे. हे आपण स्वतः पहिलं आपल्या शेतामध्ये करतोय, दाखवतोय आणि मग नंतर लोकांना सांगणार की बाबा नाही हा हे ह्या पद्धतीने होऊ शकते. आता छाटणी करून दाखवतोय. रामकृष्ण हरी. आता आपण संगारेड्डी सीताफळाची छाटणी कशी करायची ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. ही दोन फुटाची काठी आहे, हे बरोबर दोन फुटानं आपण त्या झाडाच्या बरोबर धरायची आणि वरून बरोबर आपण कट मारायचा. हे झालेलं आहे. असंच जर आपण ठेवलं हे पानं तर ह्याला डोळं फुटणार नाही आहे. ह्याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, ह्याची जी पानं आहेत ती पानं पूर्ण काढून घ्यावं लागतील. ज्यावेळी आपण ही पानं पूर्ण काढू त्यावेळेलाच आपल्याला ह्याची परत फूट मिळणार आहे आणि ह्यातून ज्या काही आपल्या फांद्या येतील त्या फांद्या आल्यानंतर ह्याचाही व्हिडिओ आपल्याला परत टाकला जाईल. परत तसंच दुसरी पाठीमाग पाठी दुसऱ्या झाडाची छाटणी पाठीमाग दुसऱ्या झाडाची छाटणी दाखवतोय. हे बरोबर दोन फुटावर धरलं झाड, दोन फुटावर धरून बरोबर कट मारलेला आहे आणि खाली जेवढी काही पानं आलेली आहेत ती पानं पूर्ण काढून ठे टाकायची, एकही पान ठेवायचं नाही आहे, कारण आपल्याला ह्याच्या फांद्या तयार करायच्या आहेत. झाडाच्या पानाला सीताफळ लागत नाही, झाडाच्या फांद्याला सीताफळ लागतं. जेवढ्या फांद्या जास्त तेवढा त्यातून निघणारा माल जास्त. हे तंत्र कायम सीताफळ बाबतीत कायम लक्षात ठेवायचं आहे. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. हे बघा, हे झाड आहे, साधारणतः दीड ते दोन फुटाच्या आसपास धरून हे झाड कट करायचं. ह्याची सर्व पानं काढून घ्यायची, कारण ह्या ह्यातूनच आपल्याला फुटवे मिळणार आहेत. ह्या ब्रँचेसमधूनच आपल्याला नवीन ब्रँचेस मिळतील आणि झाड आपलं डोलदार झाड करायचं आहे, म्हणजे ब्रँचेस असलेलं झाड करायचं आहे. फुललेलं झाड म्हणतात ना, त्या पद्धतीने आपल्याला झाडाचा आकार ढेरेदार करायचा आहे आणि हा ढेरेदार आकार झाल्यानंतरच आपल्याला त्यातून आपल्याला फळांची मात्रा जास्त मिळणार आहे. नमस्कार, रामकृष्ण.